नमस्कार, जय मल्हार रेसिपी या चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला गवारीचा खिमा कसा तयार करतात ते दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम बाजारातून मी गवार आणली आणि ती स्वच्छ धुवून निवडून घेतलेली. दोनशे ग्राम वजनी म्हणाल तर दोनशे ग्राम गवार घेतलेली आहे. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून, कढीपत्ता घेतलेला आहे आणि सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता हे सर्व साहित्य मी मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात प्रथम लसूण, मिरच्या, त्याच्यानंतर गवार, कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर आहे. हे सर्व साहित्य मी मिक्सरला जाडसर वाटून घेते. मिक्सरमध्ये गवार, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि मिरची हे सगळं असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. गॅस चालू करून आता कढईमध्ये फोडणीसाठी तेल घेत आहे. तेल गरम झाल्यावर फोडणीसाठी थोडं जिरं टाकलं आणि आता दोन मीडियम साईज कांदे कापलेले होते उभे. कांदा गुलाबी होईपर्यंत भाजून घेणार आहे. गुलाबी झालेला आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये चिरलेले तीन मीडियम साईज टोमॅटो मी आता कांद्यामध्ये घालून परतून घेणार आहे. एक चमचा धण्याची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. तर आता हे सर्व मसाले मी या कांदा आणि टोमॅटो शिजल्यानंतर त्याच्यामध्ये घालणार आहे. झाकण उघडते. टोमॅटो आणि कांदा छानपैकी शिजलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये मी सुके मसाले आहे ते सर्व ह्याच्यामध्ये घालते.
आणि एकजीव करून घेते. मसाले चांगले परतून घेतले. आता त्याच्यामध्ये मी हे वाटण होतं ना ते घालते. हे वाटण आता ह्या मसाल्यामध्ये सगळं एकजीव करून घेते आणि व्यवस्थित भाजते. सर्व साहित्य मी एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालते. आता या मिश्रणामध्ये मी थोडं पाणी आहे ते घालते, कारण गवारीचा खिमा हा व्यवस्थित शिजला पाहिजे त्याच्यासाठी. गवारीचा खिमा छानपैकी शिजलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट आहे तो ह्याच्यामध्ये घालते. शेंगदाणे भाजून त्याचा मी हा कूट केलेला आहे तो ह्या खिम्यामध्ये घालते. शेंगदाण्याचा कूट एकजीव करून या खिम्यामध्ये घेतलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट आहे ते त्याच्यामध्ये घालते आणि व्यवस्थितरित्या मिश्रण एकजीव करून घेते. खोबरं घातल्यावर आता व्यवस्थितरित्या परतून घेते आणि झाकण लावून थोडा वेळ वाफेवर ठेवते. गवारचा खिमा तयार झालेला आहे. आपण एकदा हा करून पाहावा आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करावं आणि कमेंट्सही करावे आणि आपण स्वतः एकदा हा पदार्थ करून बघावा. धन्यवाद.